झणझणीत गावरान भरलं वांगं बनवण्यासाठी ना बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतला आहे, त्यासोबत मी छान खरपूस भाजलेले शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घेतलं आहे, लसूण आणि खोबरं यांचं वाटण एक चमचा घेतला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, कांदा लसूण मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे आणि धने पावडर घेतले, चवीनुसार मीठ घातलं आहे. तर लसूण आणि खोबऱ्याचं वाटण मी मिक्सरला न वाटवता खलबत्त्यामध्ये छान असं जाडसर ठेचून घेतलं आहे, त्याची चव खूप मस्त भन्नाट येते. आता ह्यात थोडंसं तेल घातलं आहे आणि हे सारण छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता इथं चार वांगी घेतलेत मी, चा-, वांगी छान अशी कोवळी घेतलेत. तर वांगी स्वच्छ धुवून चार फोडींमध्ये अशी चिरून घेतलेत. आता हा मसाला जितका बसेल तितका ह्या वांग्यांमध्ये मी छानसा भरून घेते. इथे वांगी मस्त अशी भरून झालेत. तर चला मग मस्त अशी फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे, थोडंसं हिंग घातलं आहे. त्यानंतर जी वांग्यामध्ये मसाला भरून राहिला होता तो मसाला या तेलामध्ये मी परतून घेते थोडासा. त्यासोबत ही भरली वांगी घालते. परत एकदा चांगलं चांगलं मिक्स करून ह्याच्यावरती झाकण घालून एक वाफ काढून घेते. अगदी अर्ध्या अर्ध्या मिनिटाचीच वाफ काढते. दोन्ही साईडून थोडंसं वांगं छान परतवून झालं की याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. तर मला भाकरी, चपाती आणि भातासोबत खाण्यासाठी छान रसरशीत भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी पाणी घालून घेते दोन ग्लास. आता एक दहा मिनटं वांगं छान शिजवून देते बारीक गॅसवरती. तर मस्त अशी झणझणीत वांग्याचं कालवण तयार झालं आणि तरी पण खूप मस्त आले वांग्याला, दिसायला एकदम भारी दिसतंय. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी किंवा मग चपाती भातासोबत खाण्यासाठी अप्रतिम असं भरलं वांगं गावरान पद्धतीनं तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली.